करवीर निवासिनी श्री अंबाबाईच्या दर्शनाने नववर्षाची सुरुवात. कोल्हापुरात करवीर निवासिनी श्री अंबाबाईच्या दर्शनाने नववर्षाची सुरुवात करण्यात आली आहे. देशभरात इंग्रजी नव्या वर्षाचं जल्लोषात स्वागत करण्यात येत आहे आणि या निमित्ताने देशभरातून हजारो भाविक कोल्हापुरात दाखल होत आहेत. करवीर निवासिनी आई अंबाबाईचे दर्शन घेऊन नव्या वर्षाची सुरुवात करण्यासाठी भाविकांच्या गर्दीने मंदिर परिसर अक्षरशः फुलून गेलाय आणि पहाटेपासूनच मंदिरात भाविकांच्या दर्शनासाठी रांगा लागलेल्या आहेत. तर पश्चिम महाराष्ट्र देवस्थान समितीच्या वतीनं येणाऱ्या भाविकांची चोख व्यवस्था करण्यात आलेली आहे.
मी दीक्षा लक्ष्मण ठाणंबीर, मी पुण्यावरून आली आहे. ऍक्च्युली माझे फ्रेंड सुद्धा आले, ते पुण्यावरूनच आलेले. सो पहिल्या दिवशी, पहिल्या वर्षी, पहिल्या ह्या नवीन वर्षाच्या पहिल्या दिवशी देवीचं दर्शन घेतलेलं आहे आम्ही. खूप छान वाटतंय आम्हाला आणि सगळे सुखाने राहावं आणि आमचा ग्रुप किंवा आमच्या घरचे पण सुखाने राहावं एवढीच मागणी अपेक्षा आहे देवीकडे.
माझं नाव संगीता जाधव आहे. मी तळेगाव दाभाडेवरून आलेली आहे, फर्स्ट टाइम कोल्हापूरला. तर मी माझ्या सासूसाठी आज आलेली आहे, कारण की त्यांचा वाढदिवस आहे आणि त्यांच्यासाठीच प्रार्थना केलेली आहे. उदंड आयुष्य मिळो देवीकडे हेच नवस केलेलं आहे.
आज नववर्षाची देखील सुरुवात झालेली आहे.
हो, आज नवीन वर्षाची सुरुवात यांच्यापासूनच केलेली आहे, देवीच्या दर्शनापासूनच. आणि ह्या आमच्या आई त्यांच्यासाठीच आम्ही केलेले सगळं.
Bureau report, SBN Marathi, Kolhapur.